पाहतायत.
Stop stop stop.
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती 61 किलो.
आणि
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती 61 किलो.
आणि
अनिकेत पाटील कोल्हापूर आणि धवल सिंग धाराशिव अशी कुस्ती.
4 उच्च कलात्मक डाव आणि 4 गुणाची कमाई.
कोचिंग कोचिंग केवल एक पहलवान ने करना है.
4
कोचिंग कोचिंग केवल एक पहलवान ने करना है.
4-2 कुस्ती चालू आहे.
आपके पहलवान को परेशानी हो जाएंगी.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार
एक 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 जण, एक जण खाली उतरा पहलवान.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
सागर मेदळकर
एक जबरदस्त कुस्ती.
सागर मेदळकर
संदीप
एक जबरदस्त कुस्ती.
चंद्रपूर लाल कास्टूम.
maharashtra kesari गट गादी विभाग.
संदीप गायकवाड निळा कास्टूम. त्यानंतर maharashtra kesari गट गादी विभाग.
इस समाप्त कुश्ती में
संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम.
और इस समाप्त कुश्ती में
ओंकार
माती आखाडा क्रमांक 1 वर एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 0-1.
शिवराज राक्षे. नांदेड लाल कास्टूम.
4-2 गुणांकानं कुस्ती चालू आहे.
अण्णा यमकर सांगली निळा कास्टूम. सर्व पैलवान तयार राहा, गादी विभाग.
चालू कुस्तीनंतर 70 किलोचा दुसरा राऊंड मॅट क्रमांक 1 वरती.
कुमार पवार परभणी लाल पट्टी, किशोर भोसले धाराशिव नीली पट्टी. चलिए पहलवान.
महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये यायचंय. रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये यायचंय. किरण सत्रे सोलापूर लाल कास्टूमध्ये यायचंय. कुणाल नलवडे पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये यायचंय.
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
महत्वाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ.
चालू कुश्ती के पश्चात
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती
शुभम वरखड़े रायगढ़ लाल पट्टी. चालू कुश्ती के पश्चात
61 किलो.
शुभम वरखड़े रायगढ़ लाल पट्टी, लक्ष्मण कराड़े वर्धा नीली पट्टी. ये पहलवान तैयार रहे.
ओ
तोडीस तोड आणि जोडीस जोड.
61 किलो नंतर 70
तोडीस तोड आणि जोडीस जोड.
61 किलो नंतर 70 किलोचा दुसरा राऊंड मॅट क्रमांक 1 वरती होत आहे. पैलवान तयारी लागा.
कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रुजलेला एक रांगडा
कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे.
और इस समाप्त कुश्ती में किशोर भोसले धाराशिव ये पहलवान विजयी.
ही परंपरा परिषद
आणि ती परंपरा maharashtra राज्य कुस्तीगीर परिषद या महाराष्ट्रामध्ये maharashtra kesari कुस्ती
61 किलोची फायनलची कुस्ती.
प्रतीक
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
शुभम
30 सेकंदाची विश्रांती. स्कोर आहे
वर्धा
दोघालाही समान गुण.
4-2.
पहलवान 92 किलो के पहलवान शुभम वरखडे रायगड लाल पट्टी, लक्ष्मण करोडे वर्धा नीली पट्टी.
कोल्हापूर
लक्ष्मण करांडे
बस हो
92 किलो के पहलवान प्रतीक चव्हाण सॉरी
30 सेकंदाची विश्रांती.
92 किलो के पहलवान प्रतीक चव्हाण सॉरी
30 सेकंदाची विश्रांती संपली आणि विश्रांतीनंतर
लाल वर्धा नीली पट्टी.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा कुस्तीचा थरार सुरू होईल.
समोर
कर्जत तालुका कुस्तीगीर संघाचे सन्मान्य अध्यक्ष विद्यापीठ चॅम्पियन सन्माननीय पहलवान ऋषिकेश धांडे आणि सर्व कर्जत तालुका कुस्तीगीर संघामधील सर्व मान्यवर सदस्य
सोलापूर जिल्हा
अहिल्यानगर लाल पट्टी,
आदरणीय अतुलजी धांडे, महेंद्र शेठ दोधाड, बिट्टूजी धांडे
पट्टी.
सर्वांच्या बरोबर, सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या सहकार्यामधून आज हा maharashtra kesari स्पर्धेचा जल्लोष आपण सर्वजण पाहत आहात. पैलवान विजय काका तोरडमल आणि त्यांच्या तालमीमधील सर्व पैलवान मुलं, त्यानंतर कोंबळीतून आदरणीय धनंजयजी कुराडे त्यांचा सर्व मित्र परिवार इथे आवर्जून उपस्थित आहेत. याही सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि मनपूर्वक आभार.
61 किलोचं फायनल चालू आहे. मॅट क्रमांक 1 वरती गुणफलक 2
4-3 कुस्ती चालू आहे.
यानंतर कुस्ती लावण्यासाठी सुधीर भाऊ काळे, विजयजी धोंडे, माऊली जमनाडे आणि प्राध्यापक सचिनजी धांडे सर.
ओ
पुंडा साहेब, maharashtra पोलीस पुंडा साहेब,
काय जोरात कुस्ती चालू आहे.
गणेश बोडके
आणि हत्ती आणि कब्जा घेतला सांगलीकरांना 2 गुणाची कमाई केली.
अतिशय तगडे कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती 61 किलोची फायनलची कुस्ती.
4-5 गुणांकन आहे चालू कुस्तीचा.
चालू कुस्तीचा गुणांकन. हो बाप रे बाप. 3-1 हो बाप रे बाप. शांतता.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील कोल्हापूर.
हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील कोल्हापूर
सुवर्ण पदकाचा मानकरी 61 किलो.
मान्य श्री
सुवर्ण पदकाचा मानकरी 61 किलो.
शिवाजीराव मोहिते साहेब आणि शंकर मोहिते साहेब उपस्थित झालेले स्पर्धेला.
आणि परत कब्जा घेऊन
उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन रौत्रे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
धवल सिंग नावनोंदणी करायची.
उमेश शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन शिंदे जालना नीली पट्टी.
महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये यायचंय.
70 किलो.
चला उठा पैलवान.
रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये यायचंय 70 किलो.
चला उठा पैलवान.
दुसरा राऊंड, दुसरी फेरी.
चला पुढची कुस्ती.
सांगलीचे सुप्रसिद्ध पैलवान शंकर मोहिते आणि शिवाजी मोहिते
चंद्रपूर लाल कास्टूमध्ये या.
महेश हात
स्पर्धेला उपस्थित आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पाहूया निकाल.
महेश खांडेकर हात वरती करा. आणि रोहित रणदिवे हात वरती करा.
प्रवीण पाटील कोल्हापूर विजयी.
विक्रम दांडे चेअरमन साहेब उपस्थित झालेले.
हॅलो.
अण्णासाहेब अंबागरे पैलवान.
विक्रम धांडे चेअरमन साहेब उपस्थित झालेले.
हॅलो.
अण्णासाहेब अंबागरे पैलवान
शेवटची
अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन
उपस्थित आहे.
यानंतर maharashtra केसरी.
रौत्रे जालना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
या कुस्तीनंतर maharashtra kesari गट गादी विभाग.
इस कुश्ती के तुरंत बाद में आपकी कुश्ती
त्या सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे.
और उसी प्रकार कुणाल पाटिल ठाणे
सागर पाटील हा.
maharashtra kesari
लाल पट्टी, विक्रम गायकवाड़ वाशिम नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार है.
चंद्रपूर ठाणे. maharashtra kesari गट तयार राहा.
दत्ता बोर्डे मुंबई उपनगर
चालू
चालू कुस्ती संपल्याबरोबर
अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी पहलवान तैयार रहे.
किरण सत्रे सोलापूर लाल कास्टूमध्ये तयार राहा.
संग्राम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम.
कुणाल नलावडे पुणे जिल्हा निळ्या कास्टूम तयार राहा.
ओंकार होतावळे
कुस्ती संपल्याबरोबर या कुस्ती संपली.
वासिम निळा कास्टूम तयार आहे. कुस्ती संपल्याबरोबर या कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये
बालाजी शिंदे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक.
संदीप गायकवाड, ठाणे शहर विजयी.
4-7 कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
maharashtra kesari गटातील माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
maharashtra kesari गटातील माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये सनी मदने सांगली विजयी.
maharashtra kesari गादी विभाग. चला पैलवान.
संग्राम पाटील लाल
शंकर मोहिते आणि शिवाजी मोहिते यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
संग्राम पाटील लाल कास्टूम मध्ये या.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचं.
कोल्हापूर.